मिटमिटा येथील सफारी पार्कच्या सुरू असलेल्या कामाची छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी पाहणी केली आणि आढावा घेतला. यावेळी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विविध सूचना देखील केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने सफारी पार्कमध्ये एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी ई वाहने, सायकली आणि चार्जेबल सायकली किंवा ई सायकल यांचे नियोजन करण्याचे निर्देश दिले. याशिवाय सफारी पार्कमध्ये तिकीट काउंटरवरती गर्दी होऊ नये यासाठी ऑनलाईन तिकीट आणि ॲप मार्फत तिकीट बुकिंगची सुविधा असावी याबाबत देखील सूचना करण्यात आल्या आहे. सफारी पार्क येथील पर्यटकांसाठी फूड प्लाझा आणि सुवेनीर स्मरणिका शॉपचं नियोजन करण्यासंबंधी त्यांनी सूचना केल्या आणि याशिवाय वृक्षारोपणाचं नियोजन, टायगर सफारी, पाण्याची व्यवस्था इत्यादी बाबत चर्चा केली आणि सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, शहर अभियंता AB Deshmukh, smart सिटीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण शिंदे, झोन क्रमांक 1 चे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, स्मार्ट सिटीचे इम्रान खान, किरण आढे, संबंधित PMC गुत्तेदार आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती.